जालना जिल्ह्यातील तहसील कार्यालय अंबड इथं व्हेरिफिकेशनच्या नावाखाली निराधार योजनेतील लाभार्थ्यांची हेळसांड थांबवा यासाठी सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत सदस्य गजानन मुळे यांनी अंबड तहसीलदार यांना निवेदनाद्वारे लेखी स्वरूपात कळवण्यात आलं आहे. डीबीटी मार्फत व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. व्हेरिफिकेशन करण्यासाठी ग्रामीण व शहरी भागातून निराधार, अपंग, वयोवृद्ध लाभधारकांची गर्दी होत आहे. गर्दीमध्ये रांगेमध्ये दोन दोन तास उभं राहावं लागतं. अपंग व वयस्कर लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी शासनानं त्याची बसण्याची व्यवस्था करावी, पिण्याच्या पाण्याची सोय करावी, व्हेरिफिकेशन करण्यासाठी स्वतंत्र कक्ष स्थापन करून शासन स्तरावर व्यवस्था करावी. या अनुषंगानं सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत सदस्य गजानन मुळे यांनी तहसील कार्यालय अंबडचे तहसीलदार यांना निवेदनाद्वारे माहिती कळवून निराधार यांना अपुऱ्या सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात. जालना जिल्हा प्रतिनिधी अंकुश सोनवणे.
मागील काही दिवसापासून तहसील कार्यालय अंबड येथे संजय गांधी निराधार विभागाच्या मार्फत लाभार्थ्यांची डीबीटी पोर्टलद्वारे पडताळणी चालू असल्याने या ठिकाणी तालुक्यातील भरपूर लाभार्थी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करत आहेत. परंतु तहसील कार्यालयाकडून या गर्दीचे कुठल्याही प्रकारचे नियोजन करण्यात आलेले नाही. त्यामुळे लाभार्थ्यांमध्ये वादाचे प्रमाण वाढत आहे. तसेच यामध्ये निराधार, अपंग, वृद्ध, विधवा महिला असल्याने त्यांना बसण्यासाठी तहसील प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची सुविधा करण्यात आलेली नाही. त्यामुळे या ठिकाणी त्यांच्या त्यांची भरपूर मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे. तरी माननीय तहसीलदार साहेबांनी याविषयी उपाययोजना कराव्यात याबाबत निवेदन दिले असून त्या अनुषंगाने त्यांनी योग्य ती कारवाई करावी अशी त्यांना मी विनंती केली आहे.